मंद्रुप येथे कांग्रेस कार्यकर्त्यांचा घरोघरी जाऊन प्रचार, कांग्रेस पक्षाचा जाहीरनामा समजावून सांगण्याचा प्रयत्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील नेहरू चौक येथून बेचाळीस लोकसभा इंडिया आघाडी महाविकास आघाडीच्या लोकप्रिय उमेदवार सोलापूरची लेक प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ घरोघरी अर्थात होम टू होम प्रचाराची सुरुवात करण्यात आली. मुख्य म्हणजे देशातील हुकुमशाहीचे वातावरण आणि महागाई, बेरोजगारी अशा गोष्टी आणि कांग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी पक्षाचा दिलेला जाहीरनामा समजावून सांगण्याचा प्रयत्न करून प्रणिती शिंदे यांना मतदान करून सोलापूरच्या लेकीला संसदेत पाठवा अशी विनंती यावेळी करण्यात आली. या प्रसंगी सोलापूर जिल्हा कांग्रेस कमिटीचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख, काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष मोतीलाल राठोड, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संदीप मेंडगुदले, संतोष बोरुरे, कांग्रेस सेवादल विभागाचे अध्यक्ष उमाशंकर रावत, युवक काँग्रेसचे अनंत मेत्रे, सिकंदर आवटे, काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते सिद्धू खरात, ग्रामपंचायत सदस्य यासिन मकानदार, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब चव्हाण, शिवाजी चव्हाण, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उत्कर्ष भागवत यांच्यासह बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
बोला.
आज या ठिकाणी या प्रचार शुभारंभावेळी आमचे गाव गावातील ज्येष्ठ आर के फाउंडेशनचे संस्थापक मोतीलाल राठोड यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सर्व अ, पदाधिकारी, मंद्रुपचे आमचे संदीप मेंडगुले असतील, संतोष बरोरेजी असतील, डॉक्टर झळके असतील, अ, ग्रामपंचायत सदस्य यासीन मकानदार असतील, आमचे ग्रामपंचायत सदस्य शिवाजी चव्हाण असतील, प्राध्यापक उमाशंकर रावत, सिद्धू खरात आणि सिकंदर आवटे या व्यतिरिक्त सर्व अनंत मेत्रे या व्यतिरिक्त सर्व पदाधिकारी या ठिकाणी अ, घरोघरी जाऊन.
मंद्रुप शहर.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.